ही कथा म्हणजे फक्त कथाच नाही, माझ्या जीवनावरती आधारित आहे. माझी प्रेमकथा आहे, माझ्या जीवनातल्या गोष्टी आहेत, घडलेल्या गोष्टी आहेत, जे तुमच्या पण आयुष्यात घडू शकतात किंवा घडलेल्या असेल किंवा घडणारही असतील. तर मित्र आणि मैत्रिणींनो, माझ्या कथेचं नाव आहे मी आणि माझा प्रियकर. मित्र आणि मैत्रिणींनो, चल तर माझ्या कथेला सुरुवात करूया. तर प्रियकर, प्रियकर आपल्याला हवा हवासा वाटणारा व्यक्ती, ज्याच्याबद्दल आपल्या मनात उद्भवणाऱ्या भावना, उद्भवणारं प्रेम व आपल्याला आवडणारा एक असा व्यक्ती असतो की ज्याच्यासाठी आपण सगळ्या गोष्टी नवीन नवीन करू लागतो, आपल्याला तो हवा हवासा वाटू लागतो. तर असंच काहीतरी माझ्या आयुष्यात घडलेलं आहे. छोटीशी कथा आहे, तर आवडली तर नक्कीच तुम्ही मला रिस्पॉन्स देसाल हे मला माहिती आहे. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करसाल, शेअर करसाल आणि पुढच्या कथेसाठी तुम्ही उत्सुक असाल. तर मित्र आणि मैत्रिणींनो, माझ्या कथेला मी सुरुवात करते. मी सांगितलंच, माझ्या कथेचं नाव आहे मी आणि माझा पहिला प्रियकर. तर मी गेल्या 3 वर्षापूर्वी एका कॉलेजमध्ये शिकायला होते. माझ्या वर्गात एक शशांक नावाचा मुलगा होता. शशांक म्हणजेच अभ्यासामध्ये अतिहुशार, दिसायला अगदी देखणा आणि एकदम शांत स्वभावाचा असा मुलगा होता. म्हणजे कुठलीही मुलगी सहज त्याच्या प्रेमात पडेल असा. मीही पडले होते, पण मला त्याला बोलायला खूप अशी भीती वाटायची. माझ्या क्लासमधल्या इतर मुलींसारखी मी अशी बिनधास्त मुलगी नव्हते की मी जाऊन त्याला बोलू शकते. हां, मला बोलायचं तर होतं त्याच्याशी, पण अशी कधी माझ्या मनातनं भीतीच जात नव्हती की मी त्याला जाऊन बोलणार आणि तो माझ्यापासून असं लांब होणार. त्यामुळे मी कधी त्याला बोलायचा प्रयत्न केला नाही माझ्या मनातल्या गोष्टी. पण माझ्या क्लासमधल्या मुली जशा ह्या त्या कारणावरून त्याला बोलायच्या, तशा मलाही बोलायची इच्छा व्हायची आणि मी त्या केलंही सुद्धा. मी कुठल्याही कारणावरून त्याच्याशी बोलायला लागले, त्याच्याशी गप्पा मारायला लागले, मला एवढं भारी वाटायला लागलं की मला त्याच्याशी बोलणं बंदच करूशी वाटत नव्हतं. आणि क्लासमध्ये आमच्या सगळ्या मुलींपेक्षा सुंदर दिसायला होते मी, तर तोही माझ्याकडे आकर्षित झाला होता. आणि हळूहळू आमचं बोलणं खूप असं वाढत गेलं. मग असं आमच्या गप्पा रमल्या, आमचं बोलणं वाढलं आणि एक दिवशी असंच बोलता बोलता तो मला बोलून गेला की मला तू आवडतेस आणि मला तुझ्यावरती प्रेम झालं आहे. तर मी कुठल्याही गोष्टीचा विचार न करता, कुठल्याही गोष्टीला जास्त टाईम न लावता, वेळ न घालवता मी त्याला पटकन होकार देऊन टाकला. कारण भीती होती एक मनात की सगळ्या मुलींना तो आवडायचा आणि आपल्याला त्यांनी सगळ्यांपेक्षा वेगळं होऊन विचारलं आहे, म्हणजे आपण पण त्याला आवडत असेल आणि इतर कुठल्या मुलीला तो आवडण्यापेक्षा, तो कुठल्या मुलीला बोलण्यापेक्षा त्यांनी मला विचारलं तर आपण पटकन हो म्हणून टाकावं. मी पण कुठल्या गोष्टींचा असा विचार नाही केला की त्याला वेळ द्यावा किंवा काय, मी लगेच होकार देऊन टाकला. आणि होकार दिल्यानंतर आमच्या असंच गप्पा रमल्या. मग कुठेही फिरायला जा, हॉटेलमध्ये जा, गार्डनमध्ये जा, कुठेही कुठेही आम्ही सगळीकडे फिरायला जायचो, पिक्चरला जा, सगळीकडे जायचो. तर एक दिवशी आम्ही असंच गार्डनमध्ये बसलो होतो. गार्डनमध्ये बसल्यावरती आम्ही म्हणजे कोणीच नव्हतं जास्त करून, गार्डनमध्ये जास्त लोकं नव्हती, आम्ही दोघंच होतो. अशा ठिकाणावरती बसलो होतो की आम्हाला शांतपणे गप्पा मारता येतील आणि आम्हाला सगळ्या गोष्टी बोलता येतील, अशा ठिकाणी आम्ही बसलेलो होतो. तर आम्ही असंच एकटेपणाचा फायदा उचलून, फायदा नाही म्हणता येणार पण एकटेपणाचा चान्स उचलून शशांकने हळूच मला कसं बसं मिठीत घेतलं. लाजत काजत का होईना पण घेतलं त्याने मला मिठीत. आणि मिठीत घेतल्यानंतर मीही जरा थोडीशी लाजले आणि ते नवीन नवीन होतं माझ्यासाठी, त्याच्यासाठीही देखील नवीन नवीनच असेल, पण माझ्यासाठी ते सगळं नवीनच होतं. आणि मला फारसं असं खूप अशी लाज वाटायला लागली मला त्या गोष्टींची. तर त्यामुळे त्या गोष्टी घडल्यानंतर मग असंच दुसऱ्या दिवशी आता आहे तोच आम्ही घरी गेलो. आमचं बोलणं चालूच होतं फोनवरती. मग बोलणं चालू होतं फोनवरती, तर मग 2-3 दिवसानंतर तो मला बोलला की आपल्याला मूवीला जायचं आहे, म्हणजे पिक्चरला जायचं आहे. तर मी आता त्याच्यासाठी वेळच असतो माझ्याकडे आणि मलाही त्याच्यासोबत फिरणं, त्याच्यासोबत गप्पा मारणं, त्याच्यासोबत बोलणं मला खूप आवडायचं. तर म्हणून मी होकार दिला आणि मग आम्ही मूवीला गेलो. मूवीला गेल्यानंतर तिथे सीटवरती मूवी बघणं तर लांबचीच गोष्ट आहे. शशांकने माझा हात पकडला. हात पकडल्यानंतर मला त्याने गालावरती पप्पी दिली. मग असं पप्पी दिल्यानंतर मला थोडंसं लाजणंपणा झाला हो. आणि मी त्या गोष्टीला त्याला नकार देत होते, म्हणजे शशांक असं नको, लोकं बघतील, कारण हे सगळं पहिल्यांदा होतं माझ्यासाठी आणि त्यामुळे मी त्याला नकार देत होते. मग हळूहळू जो मूवी बघायचं तर लांबच गेलं. मग हळूहळू तो पण म्हणजे माझा हात हातावरती ठेवून हात दाबणे वगैरे असं त्याचं चालू होतं.